शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 4 September 2025. प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर नाशिक. प्रश्न क्रमांक 2. 75 वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? उत्तर अमृत महोत्सव. प्रश्न क्रमांक 3. चंद्रावर पहिले पाऊल ठेवणारा मानव कोण? उत्तर नील आर्मस्ट्राँग. प्रश्न क्रमांक 4. सूर्य कोणत्या वायूपासून मुख्यतः बनलेला आहे? उत्तर हायड्रोजन. प्रश्न क्रमांक 5. सीताफळ फळांसाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? उत्तर दौलताबाद. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.